सीमेवरचा तणाव कमी करण्यासाठी विश्वासाचं वातावरण पुन्हा प्रस्थापित करण्याच्या उपाययोजना सुरू ठेवण्याबाबत भारत आणि पाकिस्तानमध्ये सहमती परराष्ट्रमंत्री डॉ एस जयशंकर यांची अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री मुस्तकी यांच्यासोबत चर्चा दोन्ही देशांदरम्यान पहिल्यांदाच झालेल्या चर्चेत पहलगाम हल्ल्याचा अफगाणिस्तानकडून निषेध अफगाणिस्तानमध्ये विकास कामांना चालना देण्यासाठी भारताच्या वचनबद्धतेची जयशंकर यांची ग्वाही व्यापार चाभार बंधन आणि अफगाणी व्यापारी आणि रुग्णांना व्हिसा सुविधा यावर चर्चेत भर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज गुजरातमधल्या भूज हवाई तळाला देणार भेट हवाई दलाच्या सैनिकांसोबत संवाद साधून सशस्त्र दलांच्या सज्जतेचा घेणार आढावा अखिल भारतीय व्यापारी महासंघाकडून प्रमुख व्यापारी नेत्यांच्या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन पाकिस्तान समर्थक तुर्की आणि अझरबैजान यांच्यावर व्यापार बहिष्काराबाबत घेणार निर्णय देश प्रथम या भावनेनं पर्यटक आणि व्यापाऱ्यांनी तुर्कीयेवर टाकलेला बहिष्कार प्रशंसनीय असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं मत भारतीय सैन्य दलाच्या कारवाईच्या गौरवार्थ देशभरात विविध ठिकाणी काढण्यात येणाऱ्या तिरंगा यात्रांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जम्मूमध्ये दहा हजार नागरिक तिरंगा यात्रेत सहभागी जागतिक अनिश्चित अर्थव्यवस्थेत भारतीय अर्थव्यवस्थेची वेगानं वृद्धी भारतीय अर्थव्यवस्था सहा पूर्णांक तीन दशांश टक्के वेगानं वाढण्याची अपेक्षा संयुक्त राष्ट्रांच्या अहवालात व्यक्त युद्ध समाप्ती होऊन शांतता प्रस्थापित करण्यासाठी आज इस्तांबुलमध्ये रशिया आणि युक्रेनमध्ये शांतता चर्चा या चर्चेत दोन्ही राष्ट्रांचे अध्यक्ष सहभागी न होता शिष्टमंडळ स्तरावर होणार चर्चा फटक्या विमुक्त समाजाच्या लोकांना राज्यात कुठेही रेशनचं धान्य मिळेल तसंच जात प्रमाणपत्र आणि आधार कार्ड देण्याचा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय पंजाब नॅशनल बँक घोटाळ्याप्रकरणी फरार हिरे व्यापारी नीरव मोदीनं दाखल केलेली नवीन याचिका लंडनमधल्या उच्च न्यायालयानं फेटाळली आणि बिहार इथे सातव्या खेलो इंडिया स्पर्धेचा शानदार सोहळ्यानं समारोप अठ्ठावन्न सुवर्ण पदकांसह एकूण एकशे अठ्ठावन्न पदक जिंकत महाराष्ट्राची विजेतेपदाची हॅट्रिक नमस्कार अकराच्या बातमीपत्रात मी